नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. राज्यातील शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ज्या मागणीसाठी लाखो कर्मचारी बऱ्याच वर्षापासून वाट पाहत होते, ती त्याच मागणी संदर्भातील महत्त्वाचे स्टेटमेंट माननीय शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे साहेब यांनी जुनी पेन्शन अंशदायी अनुदानित टप्पा वाढ या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. माझ्यासोबत जे उपस्थित आहे हे सर्व शिक्षक, विशेषतः पुंडलिकराव रहाटे काका हे स्वतः त्या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत मी स्वतः, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार मनीषा कायंदे, माजी आमदार तुकारामजी काते, त्यानंतर माननीय मुख्यमंत्री श्रीयुत दीपकजी केसरकर शिक्षण मंत्री, हे सर्व लोक उपस्थित होते आणि शिक्षक प्रतिनिधी पण होते. या बैठकीत चार मुद्दे महत्त्वाचे मांडले. एक, टप्पा देता आहात तर प्रचलित द्या. मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट मान्य केलं की टप्पा देतो आहे आणि प्रचलितचा निर्णय काढतो आहे या अधिवेशनात. केसरकर साहेबांनी असं सांगितलं की आज मला बोलता येत नाही कारण आचारसंहिता आहे, पण तरतूद टप्प्याची जी करायची आहे ती आम्ही वित्त विभागाकडे पाठवली आहे, काही दिवसाची वाट पहा. त्यानंतर दुसरा मुद्दा मी सांगितलं की एक नोव्हेंबर पाच पूर्वीच्या लोकांना जुनी पेन्शन योजना दिली पाहिजे. त्यावरही ते बोलले की हो, देणारच आहे, या संदर्भात अधिवेशन काळात कार्यवाही करू. तिसरा मुद्दा, पुणे स्तरावरील शाळा तात्काळ निकाली काढा, तेही त्यांनी मान्य केलं. आणि चौथा मुद्दा, पटसंख्या तेवीस चोवीसची. वास्तविक पाहता चर्चेत हा पहिलाच मुद्दा होता, परंतु तो अद्यापही मान्य झालेला नाही, त्याच्यावर अद्यापही कोणता निर्णय झाला नाही. परंतु माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की उद्या मला एक नोट द्या, मी उद्या पुन्हा त्यांना एक नोट तयार करून पाच मिनिटं त्यांच्यासमोर भेटणार आहे. आजची बैठक ही श्रीवाजी शेंडगे यांच्या करता होती, त्यामुळे ती पॉलिटिकल बैठक होती. त्यामुळे हे जे काही मी सांगतो आहे हे निर्णय तिथं तात्काळ झाले नाही, ते भविष्यात होतील. शिक्षणाचे अधिकारी कोणी त्या ठिकाणी उपस्थित नव्हते कारण आचारसंहिता आहे, त्यामुळे फक्त आचारसंहिता संपण्याची वाट पहा. या सगळ्या मुद्द्यांच्या मागे मी आणि ही सगळी टीम ताकदीने लागलो आहे.
हे सर्व मुद्दे सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आपलं आंदोलन असेल ते जरूर करा. निश्चितपणे त्या आंदोलनात आम्ही देखील सहभागी आहे आणि भविष्य काळात हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही लढतोय. धन्यवाद.